शिवसेना म्हटली की संजय राऊत हा चेहरा सर्वांच्या डोळ्यासमोर येतो. संजय राऊत आज स्थितीला जरी राजकीय पक्षाचे प्रवक्ते जरी असले तरी पत्रकारितेतील हे व्यक्तिमत्व आज राजकीय पक्षाच्या ज्या ध्येय धोरणाला अनुसरून जे मत मांडत असतो त्यातून अनेक वृत्तपत्रांच्या हेडलाईन तयार होतात आणि त्या व्यक्तिमत्वाचं परखड बोलणं हे नक्कीच प्रसार माध्यमामध्ये त्या बाईट्स घेण्यासाठी अनेकांची गर्दी ही ठरलेली असते. सत्ताकारण असो वा राजकारण आणि समाज हिताच्या बाबतीत बोलताना खरोखरच परखडता मांडण्याचं काम हे ज्या व्यक्तिमत्वाकडून होतं असं व्यक्तिमत्व म्हणजे संजय राऊत, जे आज सामनाच्या संपादकाचं नेतृत्व करत असले तरी त्याच जोडीला ते शिवसेना आणि सध्याच्या उबाठा गटाचे प्रवक्ते म्हणून नेहमीच मीडियासमोर झळकत असतात. महाविकास आघाडीच्या स्थापने अगोदरही बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा बाणा हा कसा दमदार आहे हे मांडताना ते कणखरपणे आपली भूमिका मांडत असतात आणि या परखड व्यक्तिमत्वाचं खरोखरच विरोधकांनाही कौतुक वासावं अशी त्यांची ती ठाकरे परिवारातील असलेली ठाकरे बाणेशाही त्यांच्या वक्तृत्वातून आणि बोलण्यातून जाणवत असते. मित्रांनो, जीवनाच्या वाटेवर जगत असताना सुखदुःख ही ठरलेली असतात. मानवी देह म्हणजे त्याला आजार हा ठरलेला असतो, परंतु यावर मात करण्याचं कसब हे अनेकांना जमलं आणि येणाऱ्या काळातही ते संजय राऊत यांनाही साधता येईल, कारण त्यांचा निर्भीडपणा हा जरी सत्तेविरोधात असला तरी संघर्षाची त्यांची बोलण्याची लकब जी इतरांच्या समाजहिताच्या दृष्टिकोनातून वा अन्यायाच्या विरोधात लढण्याची तयारी त्यांच्या शब्दातून दिसते, तर त्यांच्या वैयक्तिक जीवनात जे काही आजाराचं निदान सुरू आहे त्यातही त्यांना देव प्रचंड शक्ती देवो आणि ते निरोगी राहून महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः शिवसेना उबाठाच्या त्या एकनिष्ठेच्या चळवळीत त्यांना भूमिका घेताना कुठली अडचण निर्माण होऊ नये हीच सदिच्छा व्यक्त करतो. राजकीय प्रश्नांची उत्तरं देत असताना नुकतंच एबीपी न्यूजला संजय राऊत यांनी त्यांचं कॅन्सरचं निदान सुरू असल्याचं वैयक्तिक प्रश्न विचारला असताना ते मांडलं आणि खरोखरच ते पण सहजगत्या त्या विषयावर जी चर्चा रंगली त्याबद्दल त्यांनी सांगितलं की दिवाळीच्या मध्यंतरी काळात माझी जी तब्येत खराब होती त्यावेळेस हे निदान झाल्याचं त्यांचे लहान भाऊ आमदार राऊत यांनी याबाबत रक्त तपासण्यामध्ये ते समोर आलं. परंतु या सगळ्या अडचणी असताना सुद्धा संजय राऊत यांनी पायावर उभं राहून अनेकदा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आपलं मत मांडण्याचा जो पुढाकार घेतला, म्हणून अशा आजारालाही ते डगमगले नाही. अशा आजाराला डगमगणार ते राऊत कसे म्हणावे, कारण कितीही खडतर परिस्थिती असली एकनिष्ठेचा बाणा आणि सत्याच्या बाजूने चालणारा प्रवक्ता हा सुद्धा खरोखरच महत्त्वाचा असतो. आणि संजय राऊत यांच्या माध्यमातून सातत्याने प्रसार माध्यमात आणि लेखणीच्या माध्यमातून असलेला त्यांच्यातील पत्रकार, त्यांची पत्रकारितेची भूमिका आणि सत्य मांडण्याची भूमिका ही नेहमीच कणखर राहिली आहे. आज मिळालेल्या बातमीतून त्यांचं असलेल्या आजारावरचं निदान हे सुरू आहे, तरी असा कणखर बाण्याचा नेतृत्व करणारा, परखड व्यक्तिमत्व मांडणारा नेता खरोखर महाराष्ट्राच्या राजकारणाला सावरण्यासाठी आणि विरोधकाची भूमिका घेणारा नेता ही महाराष्ट्राची खरी ओळख आहे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यावर संजय राऊत हे नक्कीच लवकरात लवकर याला मात देतील असा विश्वास जनसामान्यातून, त्यांच्या चाहत्या वर्गातून होत आहे आणि ते लवकरात लवकर यातून, या निदानातून आपल्या पुढील भावी वाटचालीसकरता कार्यरत राहतील याच सदिच्छा. सदर वृत्त ऐकलं आणि त्यांना भावी काळासाठी प्रेरणा देण्याच्या दृष्टिकोनातून आणि यातून त्यांच्या निधनातून ते लवकरात लवकर चांगले होऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा त्या दृष्टीने सदिच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. सदर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं.